नमस्कार, स्वागत आहे kids Fun Aditi Adhiraajमध्ये. तर कार्तिक महिन्याच्या अमावस्यानंतर येणारा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना आणि या मार्गशीर्ष महिन्याच्या सहाव्या दिवशी येते षष्टी. सहाव्या दिवशी असतो षष्टीचा आणि या षष्टीला खंडोबाची पूजा केली जाते आणि याच दिवशी असते चंपाषष्ठी. चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध पक्षाच्या सहाव्या दिवशी येणारी षष्टी तिथी. या दिवशी खंडोबा नवरात्राची सांगता होते आणि या उत्सवामध्ये मणिमल्ल या राक्षसांचा खंडोबाने केलेला वध साजरा केला जातो. आणि आमच्या इथे देखील गावदेव खंडोबाच्या मंदिरामध्ये मोठा उत्सव असतो चंपाषष्ठीचा आणि तेथेच आज नैवेद्य घेऊन जाणार आहे. आणि गावदेव खंडोबाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी नैवेद्याची तयारी करत आहे. यामध्ये कणकेचे छोटे नैवेद्य केले, त्याच्यावर बाजरीचे छोटे रोडगे आणि वांग्याचं भरीत आणि भात असा नैवेद्य आहे आणि तो घेऊन गावदेव खंडोबाच्या मंदिराकडे जाणार आहे. हा चंपाषष्ठीचा दिवस खंडोबा आणि मल्हारी देवाच्या नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. या दिवशी खंडोबाची विशेष पूजा करून नवरात्रीचे उपवास सोडले जातात आणि तळी भरली जाते. या दिवशी खंडोबाने मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध करून लोकांना संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण केले जाते. या दिवशी अनेक भाविक उपवास करतात, खंडोबाची विशेष पूजा करतात. बाजरीचे रोडगे करण्यासाठी भाकरीवर छोट्या वाटीने छोटे छोटे आकार काढून घेतले आणि तव्यावर छान असे भाजले. देवाला रोडगा भरीत अत्यंत प्रिय आहे. त्याची कथा अशी सांगितली जाते की मणिमल्ल वधानंतर सर्व देव पृथ्वीवर आले. सर्व देव पृथ्वीवर आले असता सर्वांनी त्यांना निरनिराळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले. पण एका गरीब ब्राह्मणाने त्यांच्याजवळ असलेल्या वांग्याचे भरीत तयार केले व त्यात भरपूर कांदे व इतर मसाल्याचे पदार्थ घालून चविष्ट पदार्थ बनविला. कणकीत थोडं तूप घालून त्याचा रोडगा म्हणून तो मल्हारीस अर्पण करण्यासाठी तो गेला. या पदार्थाने श्री मल्हारी खूप प्रसन्न झाले व समाधानी झाले. त्यामुळे मल्हारीस भरीत रोडगा अत्यंत प्रिय समजला जातो. याशिवाय देवाला मेंढी अर्पण केली जाते. देवाला खोबरे अत्यंत प्रिय आहे. कांदा हा तसा धार्मिक कार्यात निषिद्ध मानला जातो, पण येथे या देवाला कांदा प्रिय आहे. खंडोबाला कांद्याचा नैवेद्य दाखवला जातो. कांदा बारीक चिरून त्यामध्ये बारीक चिरलेली वांगी घालून शेंगदाण्याचं कूट घालून छान असं चिरलेल्या वांग्याचं भरीत करून घेतलं नैवेद्यासाठी.
मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा केला जातो. चंपाषष्ठीलाच स्कंदषष्ठी असेही म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटकात या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे 6 दिवस साजरे केले जाते. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडतात. 6 दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. देवाला बेल, दवना व झेंडूची फुले फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. जेजुरी महात्म्यात चंपाषष्ठीला खंडोबाला कांद्याचा नैवेद्य दाखवून जे कांदे खातात त्यांना कांदा खाण्याचा दोष लागत नाही असे सांगितले जाते. खंडोबाला अनेक कुटुंबे आपले दैवत मानतात आणि खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी मार्तंड भैरव असे म्हणतात. कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याचा विधी असतो. तर सर्व नैवेद्य तयार करून एका डब्यामध्ये भरून घेतले आणि घरच्या देवघरातील खंडोबाला सुद्धा नैवेद्य दाखवला. येळकोट येळकोट jay malhar सदानंदाचा येळकोट येळकोट असं 3 वेळा म्हणून ही तळी भरली जाते. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात, प्रसाद वाटतात. बेल भंडारा वाहणे हीच त्यांची प्रमुख भक्ती आहे. येळकोट येळकोट jay malhar हा गजर करतात. याचा अर्थ असा लावतात की खंडेराया सर्वत्र भरपूर अन्न धान्य पिकू दे, ज्या योगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. असा या येळकोट येळकोट जय मल्हारच्या मागच्या गजराचा असा अर्थ आहे. तयार केलेले निवद डब्यामध्ये भरले, अगरबत्ती तेल घेतले आणि गावदेव खंडोबाच्या मंदिराकडे निघाले. मंदिराबाहेर खंडोबाची पारंपरिक गाणी गाणारा लोकसंघ येथे उपस्थित होता आणि ते खंडोबाची गाणी गात होते.
हे आहे खंडोबाचे मंदिर आणि चंपाषष्ठी उत्सवामुळे मंदिर छान असे फुलांनी सजवलेले आहे आणि गावातील महिला पूजेसाठी आलेले आहेत. चालू आहे फक्त जरा.
क्लिक करू काय?
खंडोबांची पूजा करून घेतली आणि त्या मंदिराच्या शेजारीच तुळजाभवानी मातेचे छोटे मंदिर आहे, तेथे पूजा केली. आणि या मंदिराच्या बाहेर आज परडीवाले लोक परडी घेऊन बसलेले असतात आणि येथे सर्व भक्त परडी भरतात, नैवेद्य पिठामिठाने परडी भरतात.
चला देवा बोला. बोल शिवमल्हारी येळकोट गे करे महाराज की जय. गोडनाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं भोजन पंचामृतात. गोडनाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात.
नाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात. गोड नाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात.
माझ्या मल्हारीचं माझ्या महाराजाचं तसं भोजन पंचामृतात. गोड नाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात.
माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात. गोड नाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात.
गोड नाम माझ्या मल्हारीचं माझ्या महाराजाचं तसं भोजन पंचामृतात. गोड नाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात.
नाम माझ्या मल्हारीचं माझ्या देवाचं तसं भोजन पंचामृतात. गोड नाम माझ्या मल्हारीचं माझ्या दयाळाचं तसं भोजन दुधामध्ये साखर घालून खावे कसे, दुधामध्ये साखर घालून खावे कसे, पाणी आकाशाचं, तसं भोजन पंचामृताचं. गोड नाम माझ्या मल्हारीचं, माझ्या देवाचं, भोजन पंचामृताचं. नाम माझ्या मल्हारीचं, माझ्या दयाळाचं, तसं भोजन पंचामृताचं. गोड नाम माझ्या मल्हारीचं, माझ्या दयाळाचं, तसं भोजन
गोड नाम माझ्या मल्हारीचं, माझ्या महाराजाचं, भोजन पंचामृताचं. गोड नाम
नाम आगत होते,
मल्हार नाम आगत होते,
नाम आगत होते.
अरे कोण घेईल त्याचा?
तर चंपाषष्ठी निमित्त खंडोबारायांचा उत्सव पाहण्यासाठी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित असतात आणि यानंतर खंडोबारायांची आरती केली जाते. आरतीनंतर येथे महाप्रसादाचे सुद्धा आयोजन केलेले असते. तर या चंपाषष्ठी मागील कथा अशी आहे की या चंपाषष्ठीच्या दिवशी शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन मणी व मल्ल दैत्यांचा वध केला. मल्हारी मार्तंड हा महादेवांचा एक अवतार होता. कृतयुगात ब्रह्मदेवाने मणी व मल्ल राक्षसांना वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. हे वर प्राप्त केल्यानंतर ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांचा हा त्रास बघून ऋषीमुनींनी देवांकडे मदत मागितली. तेव्हा भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपले 7 कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले. मार्तंड भैरवांनी मणी राक्षसाची छाती फोडून त्यांना जमीनदोस्त केले. तसेच मणी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे व माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली. तेव्हा भगवान भैरव मार्तंडांनी ते मान्य केले. नंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा पराभव केला. तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली आणि त्यालाही मार्तंड भैरवांनी मान्यता दिली. तेव्हापासून त्यांना मल्हारी मार्तंड असे म्हटले जाते. म्हणूनच खंडोबाच्या नावाच्या आधी मल्हारी मार्तंड असे नाव लावले जाते. त्यांना मल्हार मार्तंड भैरव असे म्हटले जाते. खंडोबा देवाची आरती करून झाल्यानंतर प्रसादाचे नियोजन होते. तेव्हा सर्व भक्तांनी प्रसाद घेतला.
या इथं.
तर चंपाषष्ठीचा छान असा उत्सव पाहिला, खंडोबारायांचे तसेच तुळजाभवानीचे दर्शन घेतले आणि सांबर भात आणि शिरा असा प्रसाद होता, तो प्रसाद घेतला आणि परत घरी आलो.
जाऊ दे आता, ते पोरांना या जायला होते.
साईज बघून
खाली सांड नका बाळानं.
तर या व्हिडिओमधून चंपाषष्ठी म्हणजे काय, चंपाषष्ठी उत्सव साजरा करण्यामागचे कारण, महत्त्व, तसेच खंडोबाचे नवरात्र म्हणजे काय याची थोडक्यात सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि kids Fun Aditi Adhiraaj या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.